नमस्कार, स्वागत आहे तुमचे Aaichya Rajyat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. शक्यतो दुधी भोपळा म्हटलं की सगळ्यांना ही भाजी नकोशी वाटते, पण तरीसुद्धा आपण दुधी भोपळ्याचा हलवा, दुधीचे कोफ्ते अशाच बऱ्याच प्रकारचे आपण दुधीचे प्रकार करतो. पण आज मी जी दुधी भोपळ्याची भाजी करणार आहे ती तुम्हाला निश्चित आवडेल आणि अगदी इतकी स्वादिष्ट आणि अगदी चमचमीत आणि अगदी वेगळ्या पद्धतीने, खूप कमी मसाले आणि खूप कमी वेळ अशामध्ये ही भाजी बनते. चला तर मग अशी ही भाजी तुम्ही नक्कीच खाल्ली नसेल, ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथून बाजारातून एकदम छान असा फ्रेश भोपळा आणलेला आहे. याची मी सालं काढून घेतली आहेत. अगदी कोवळा भोपळा आहे आणि आता हा चिरायचा आहे अशा पद्धतीने. खूप सुंदर भोपळ्याची भाजी लागते या. फटाफट भोपळा तयार करून घेते भाजीसाठी. अशा पद्धतीने आपण भोपळ्याच्या फोडी करायच्यात, जास्त बारीक नाही, जास्त मोठ्या पण नाही. भोपळा चिरून झाला की आपण आता हा पाण्यात लगेच टाकून द्यायचा आहे, म्हणजे आपला भोपळा पण काळा पडणार नाही. भोपळा आता छान निवडून स्वच्छ साफ करून धुवून मी छान चिरून ठेवलेला आहे. आता आपण भाजीची तयारी करूया. इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी सरसोचं तेल घालणार आहे. तुमच्याकडे जे तेल वापरत असाल ते घातलं तरी चालेल, पण मी सरसोच्या तेलात बनवणार आहे. खूप छान लागते ही भाजी. तुम्ही नक्की ही दुधी भोपळ्याची भाजी ट्राय करा. जे ह्या दुधी भोपळ्याला नाक मुरडतात, ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही, ते नक्की ह्या भाजी प्रकारे तुम्ही भाजी केली तर ही दुधी भोपळ्याची भाजी खाल्ली जाईल. आणि 15 दिवसातनं एकदा तरी दुधी भोपळ्याची भाजी ही खावी. आता इथं आपलं छान तेल तापतंय. आपलं सरसोचं तेल असं छान तापवून घ्यायचंय. अगदी धूर निघतोय बघा, धूर निघेपर्यंत तापवायचंय, म्हणजे आपली भाजी खूप स्वादिष्ट होती. आता याच्यामध्ये आपण जिरं घालूया. जिरं घातलं की लगेच एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा परतण्याची अजिबात जास्त वाट बघायची नाही. आपण याच्यामध्ये लगेच दुधी भोपळा घालणार आहे. इतर बाकीच्या भाज्यांच्या वेळेस आपण थोडा कांदा लाल होऊ दे वगैरे करतो, याच्यात तसं काही नाही. पटकन दुधी भोपळा घालायचा याच्यामध्ये. आता आपण चांगलं ह्याला परतून घेऊया. खूप कमी मसाल्यांचा वापर आहे या भाजीमध्ये. नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, त्यामुळे तुम्हाला समजेल या भाजीचा शेवट. आता तुम्हाला ही भाजी अशी दिसते, पण भाजी पूर्ण तयार झाल्यावर किती सुंदर दिसते हे तुम्हाला केल्याशिवाय आणि खाल्ल्याशिवाय मुळीच कळणार नाही. आता हे आपण आता असंच शिजवून घेऊया. त्याला झाकण वगैरे ठेवायचं नाही. भोपळा आपल्याला असाच शिजवून घ्यायचा आहे. आता ही भाजी तुम्हाला एकदम अशी छान अशी लिक्विड फॉर्ममध्ये दिसत असेल. तुम्हाला असं वाटेल की ही भाजी आपण रश्श्याची करणार आहे का, पण तसं काही नाही. ही भाजी एकदम सुकी होणार आहे. छान तुम्ही डब्याला पण देऊ शकता आणि एकदम छान पोळीबरोबर वगैरे खाऊ शकता. आता आपला हा भोपळा एकदम 5 ते 7 मिनिटांमध्ये छान असा मऊ झाला आहे. याच्यामध्ये फक्त लाल मिरची पावडर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. काही दुसरे मसाले घालायचे नाही.
फक्त लाल मिरची पावडर टाकायची. चवीनुसार आपण थोडंसं मीठ घालतोय आणि हे 1 चमचा विनेगर. आपल्या भाजीला याच्याने खूप छान अशी चव येणार आहे. आता आपल्या भाजीमध्ये अजून एक आपल्याला पदार्थ ॲड करायचा आहे आणि मग अजून एक आपल्याला तुम्हाला एक छान ट्विस्ट दिसणार आहे की आपली ही भाजी अशी तुम्हाला आता रस्सेवाली दिसतीये, तर आपली भाजी छान अशी कोरडी होणार आहे. खूप सुंदर चवीला पटकन बनणारी, कमी साहित्य कमी मसाले अशा प्रकारमध्ये ही दुधी भोपळ्याची भाजी खूप स्वादिष्ट होते. नक्कीच तुम्ही ही भाजी घरी करायला काही हरकत नाही. आता या भाजीमध्ये आपण बेसन ॲड करणार आहे, जसं लागेल तसं. इतकी सुंदर आणि इतकी लाजवाब ही भाजी लागते. किती छान अशी कोरडी झाली. मस्त हिरवीगार कोथिंबीर घालूया. पुन्हा एकदा छान अशी हलवून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता इथे मी कोळसा तापून घेतलेला आहे आणि या वाटीमध्ये थोडंसं तूप घेऊन त्याला मी स्मोकी फ्लेवर देणार आहे. म्हणजे आपल्या भाजीची जी मजा आहे ती खूप छान द्विगुणित होते आणि अतिशय सुंदर ही आपली भाजी तयार होते. हेच आपल्या भाजीचं वैशिष्ट्य आहे. आणि तुम्ही नक्की ही रेसिपी तुम्हाला जर खायची असेल तर अशा पद्धतीने करून बघा. दुधी भोपळ्याला तुम्ही कधीच नाक मुरडणार नाही आणि दुधी भोपळा हा सगळ्यांच्या आवडीचा तुमच्या घरात होईल. हा जो स्मोकी फ्लेवर आपण त्याला देतोय हे या भाजीचं वैशिष्ट्य आहे. आणि नक्की मला खात्री आहे ही रेसिपी तुम्ही कधी खाल्ली नसेल, अशी भाजी तुम्ही बनवली नसेल आणि जर बनवली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ही रेसिपी बनवून बघा आणि पुन्हा ती कशी झाली ते पण मला कळवायला विसरू नका. आता आपण हे 2 मिनिटं याला छान धुवा बसू दे, म्हणजे आपली मस्त स्मोकीवाला फ्लेवरची दुधी भोपळ्याची भाजी तयार. आता आपले 2 मिनिटं झाले, आपण झाकण काढून बघूया. वाव, अतिशय सुंदर आणि छान असा आपला भाजीला स्मोक बसलेला आहे. ही वाटी आपण काढून घेऊया आणि ही भाजी अतिशय खाण्यासाठी सुंदर तयार झाली. ही मी सर्व करून घेते. वरून पुन्हा थोडी आपण कोथिंबीर घालूया आणि ही छान स्मोकी फ्लेवरवाली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. आपला भोपळा पण छान झालेला आहे. ह्याला वरनं जे कोटिंग आलंय ना ते इतकं अप्रतिम चवीचं लागतं आणि कोणीच म्हणणार नाही की ही दुधी भोपळ्याची भाजी आहे. आता इथून पुढे दुधी भोपळा बाजारात दिसला की पटकन आणायचा, अशी रेसिपी बनवायची. आणि रेसिपी कशी वाटली व्हिडिओला नक्की लाईक करा, रेसिपीला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज प्लीज व्हिडिओ लाईक करत जावा. लाईक केल्यामुळं थोडंसं अजून आनंद वाटतो की आपण जे काही करतोय ते खूप छान आहे आणि ते तुम्हा सर्वांपर्यंत पोचतंय. हाच याचा उद्देश, बाकी काही नाही. आता इथून पुढे असंच व्हिडिओला चांगलं चांगलं लाईक करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, काळजी घ्या. Bye, thank you.